पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ममता प्रीतम म्हात्रे या बिनविरोध नगरसेवक म्हणून विजयी झाले आहेत. भाजप नेते प्रीतम म्हात्रे यांच्या पत्नी ममता प्रीतम म्हात्रे या पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक अठरा मधून बिनविरोध निवडून आले आहेत. प्रतिस्पर्धी विरोधी पक्षाच्या उमेदवाराने अर्ज मागे घेतल्याने ममता प्रीतम म्हात्रे या बिनविरोध नगरसेवक म्हणून निवडून आले आहेत. त्यांच्या या बिनविरोध निवडीमुळे भाजप कार्यकर्ते, नागरिकांनी जल्लोष केला. भाजप नेते प्रीतम म्हात्रे यांचा दांडगा जनसंपर्क आहे. तसेच ते नेहमी इतरांच्या सुखदुःखात सामील होत असतात. विरोधी पक्षनेते असताना त्यांनी पनवेल परिसरातील अनेक विकास कामे मार्गी लावली. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीत त्यांच्या पत्नी ममता प्रीतम म्हात्रे यांनी उमेदवारी अर्ज भरला. त्यांच्या विरोधात शिवसेनेच्या सेजल खडकबाण यांनी दोन जानेवारी रोजी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. त्यामुळे ममता प्रीतम म्हात्रे ह्या बिनविरोध नगरसेविका म्हणून निवडून आल्या आहेत. त्यांच्या निवडीमुळे असंख्य मतदार, पक्षाचे कार्यकर्ते, भाजप नेते यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे.
मध्ये गेल्यानंतर विजयाची हॅट्रिक पहिलीच लागलेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या मिसेस आहेत त्यांना उभं केल्यानंतर आज काय जो आनंद आहे कसा व्यक्त करा?
मी सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीतील पनवेल, उरण आणि खालापूरमधील तमाम कार्यकर्त्यांचे मनापासून अभिनंदन करतो, कारण गेले काही दिवस ही कार्यकर्त्यांची गर्दी आणि फॉर्मसाठी गर्दी ही फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये बघायला मिळाली आणि याचं श्रेय खरोखर मी देईन ते आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब, आदरणीय जे म्हात्रे साहेब, आदरणीय प्रशांतजी ठाकूर साहेब, आदरणीय महेशजी बालदी साहेब, आदरणीय आमदार विक्रांतजी पाटील आणि खास ज्यांचं नाव घेतलं पाहिजे ते माझे गेल्या सभागृहातील नेते, हे सभागृह नेते हे परेशजी ठाकूर, कारण खरोखर त्यांनी जी त्यावेळी कामाची केलेली सुरुवात आणि त्यावेळी मी असलेला विरोधी पक्षनेता, आम्ही कामामध्ये कधीच कुठे अडथळा आणला नाही. जी समाजोपयोगी कामं आहेत तिथे कुठेच अडचण आणण्याचं काम आम्ही केलं नाही, त्याच्यामुळे हा मार्ग सुकर झाला. आणि आता मी एकच सांगेन, आम्ही ज्यावेळी भारतीय जनता पार्टीमध्ये आलो त्याच्यानंतर तुम्ही बघाल की प्रभाग क्रमांक अठरा अ जिथून मी मागे निवडणूक लढलो होतो तिथूनच या शुभारंभ आज बिनविरोध होण्याचा चालू झाला आहे आणि खरोखर हे शुभशकून नक्कीच मी असं मानेन आणि माझ्या रूपाने किंवा माझ्याबद्दल आज माझी मिसेस बिनविरोध झालेली आहे. मी तमाम पनवेलवासियांचं आणि खास करून प्रभाग क्रमांक अठरामधील सर्वच नागरिकांना मनापासून धन्यवाद देतो की आपण सगळ्यांनी केलेलं प्रेम आणि आपला असलेला विश्वास यामुळेच आज या आमच्या सगळ्या महापालिकेतील जवळजवळ सहा सीट बिनविरोध झालेले आहेत. त्याचं श्रेय सर्व या जनतेला जातं. आणि मी इथून पुढे पंधरा तारखेला होणाऱ्या मतदानाविषयी तुम्हाला सांगेन की इतर सर्व ठिकाणी जे महायुतीचे नगरसेवक आहेत या सगळ्यांना आपण भरघोस मतांनी निवडून द्यावं आणि पुन्हा एकदा या सर्व नवीन शिलेदारांना आणि जुन्यांना देखील आपण आशीर्वाद द्यावे.